नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये अंदाज नाही आहे. अंदाज आपण दुपाराही दिला आहे, कालही व्हिडिओमध्ये दिला आहे आणि लाईव्हमध्ये सुद्धा दिला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण समज आणि गैरसमज संदर्भात बोलणार आहोत. राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वारे जोराने वाहत आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम असा झाला आहे की हे वाऱ्यामुळं बखाड पडते की काय. मित्रांनो, बखाडी वारे आणि मान्सूनचे वारे यामध्ये फरक तुम्हाला स्पष्ट करणार आहे. तुम्हाला अंदाजाबद्दल, तुमच्या तालुक्याबद्दल, जिल्ह्याबद्दल माहिती देणारा लाईव्ह आपण कालही घेतला आहे. आज दुपारी आपण थोडक्यात माहिती देणारा व्हिडिओसुद्धा दिला आहे. त्यामध्ये काही ठिकाणी जसं की आपण भोकरदनमध्ये काही बरंजा साबळेच्या आजूबाजू एक गाव आहे, तिथेही चांगला पाऊस झाला आहे. मंठ्यामध्ये काही भागामध्ये पाऊस झाला आहे, त्यामध्ये वाटूर येतोय, मंठा तालुका येतोय, वाई वगैरे काही भाग आहे तिथे चांगला पाऊस झाला आहे. आणि त्याचबरोबर वाशिमच्या मानोरा वगैरे भागात हा पाऊस झाला आहे. आणखीन काही भागांचे व्हिडिओ देखील येत आहेत. काही ठिकाणी काळे भोर ढग आलेत. मग वा बखाडी वारे असते तर ह्या अशा पद्धतीचे प्रकारचे ढग येत नाहीत. आणि हा बदल तुम्हाला मी त्या व्हिडिओत सांगितला आहे, परवाच्याही मॅसेजमध्ये सांगितलं आहे की ह्या दोन दिवसामध्ये वीस आणि एकवीसच्या तारखेला तुमच्या बहुप्रतीक्षित असलेला जो पाऊस आहे, पिकांना जीवदान देणारा जो पाऊस आहे तो नक्की येणार आहे. तुम्ही माझे ह्या अगोदरचे सुद्धा अंदाज पाहिले आहेत, तुमच्या कमेंटसुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे करतायत, पण पाऊस पडलेल्या शेतकऱ्यांनी त्या कमेंट तिथे सुद्धा करायच्या आहेत. ठीक आहे, आपण बोलत होतो बखाडी वाऱ्याबद्दल आणि मान्स मान्सूनच्या ह्या मान्सूनच्या ह्या वाऱ्याबद्दल. कालपासून येत असलेले वारे आज त्याची तीव्रता आणखी थोडीफार वाढलेली आहे, पण या वाऱ्यामध्ये ढगांचे अल्ट्रो अक्टो कोलंबस आणि निम्ब्रोस्टेरस हे दोन्ही ढगं पाण्याचे आहेत, हे वाऱ्याला जुमानत नाही आहेत. ठीक आहे, ज्यावेळेस हे ढगं दोनच्या किंवा अडीचच्या नंतर हे आपले प्रभाव दाखवतात किंवा आकाराने मोठे होतात, त्या ढगांची गतीही थांबते आणि काही ठिकाणी धारा देखील उतरत आहेत. काही मोजक्या भागात नुसते शितोडे पडले, काही ठिकाणी बऱ्यापैकी देखील पाऊस झाला आहे, पण ही कंडिशन आजच्या दिवस मोजक्या ठिकाणी होती. या कंडिशनमध्ये उद्या चांगली वाढ होते, म्हणजे आजच्यापेक्षाही दुप्पट वाढ होते. आणि त्याचबरोबर वीस तारखेला आणि एकवीस तारखेला बऱ्याच भागामध्ये तुम्हाला मी मगाशी काल दिलेल्या लाईव्हमध्ये आणि दुपारी दिलेल्या व्हिडिओमध्ये याचं स्पष्टीकरण दिले. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते लिंक व्हिडिओची लिंक देखील देईल किंवा याच चॅनलवरती तो व्हिडिओ देखील अपलोड आहे. तसेच विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये ह्या दोन दिवसामध्ये चांगली परिस्थिती सुधारणार आहे आणि हाच दिलासा घेऊन हा शॉर्टकट व्हिडिओ बनतोय. काळजी करण्यासारखी मोठी काही कंडिशन नाही, बखाड राज्यामध्ये पडणार नाही आहे. दिनांक वीस आणि एकवीसपर्यंत बऱ्याच भागामध्ये चांगला पाऊस झालेला असेल आणि यातूनही काही दहा पाच दहा पाच गावं सुटले असेल ते बावीसपर्यंत पूर्ण होतील, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही आहे. आणि ह्याच दोन दिवसानंतर हा पाऊस कंटिन्यू चोवीस पंचवीसपर्यंत असाच पद्धतीनं काही हे गावं काही ते गाव घेत आपला संपूर्ण प्रवास पूर्ण करतील. आणि राज्यामध्ये तुम्ही जो मान्सूनचा सर्वदूर पाऊस म्हणता तो पाऊस पाऊस बरेचसे मॅसेजसुद्धा तुमच्यापर्यंत आलेत, इतरही शासकीय असेल अशासकीय असतील हवामान तज्ज्ञाकडनं हे रिपोर्ट आलेत, पण त्या काळामध्ये हा पाऊस संततधार केसावाने शितोडे किंवा ढगाळ वातावरणाची कंडिशन आहे. याच काळामध्ये पडलेला पाऊस ज्या ठिकाणी आता सध्या पडला आहे, म्हणजे वाटूर वगैरे काही भागामध्ये ती कंडिशन झाली आहे, तिथे चांदणभरी पाऊस पडला आहे. यामध्ये बरंजा साबळे वगैरे भागात देखील ते रिपोर्ट आले माझ्याकडे, तिथेही चांदणभरी पडला आहे. बीडमध्ये काही मोजक्या भागामध्ये सुद्धा हा पाऊस चांदणभरी पडला आहे. म्हणजे ही जी कंडिशन आहे दोन तीन दिवसाची, यामध्ये पडणारा पाऊस हा चांदणभरी किंवा चांगल्या पद्धतीचा असणार आहे. आणि मी पहिलेही तुम्हाला मागच्या मे महिन्यात सांगितले की अठरा जून नंतर आहे, अठरा जूनपासून नाही. आणि अठरा जूनच्या नंतरच पेरणीचा योग्य निर्णय घ्यावा. ज्यांच्या शेतामध्ये पाऊस झाला नाही अशांनी, ज्यांच्या शेतामध्ये दोनदा वळणं भरले असेल त्यांनी पेरणीचा निर्णय घ्यावा. पण ओल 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 चालू असताना किंवा चांगली ओल असताना ओल ती पूर्णपणे वापस आल्यानंतर पेरणी करायची, कारण की ओल्यामध्ये ओरबडल्याच्या नंतर ते रानाचे उरखुंड तयार होतात आणि तिथे ओल पावसाची पुन्हा गरज पडते. ह्या सगळ्या गोष्टी मी प्राईम मेंबरशिप तसेच लाईव्हमध्ये घेत असतो, पण बरेच जण लाईव्हला हजर राहत नाही आहे. काही जण व्हिडिओ पाहत आहेत पण व्हिडिओमध्ये संपूर्ण ती माहिती पाहत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं आणि तुम्हाला तो अंदाज पाहिजे उद्या कुठे पाऊस पडणार आहे, काय पडणार आहे, याचा लाईव्ह मी कालही घेतला आहे आणि थोडक्यात माहिती असणारा दुपाराही व्हिडिओ दिला आहे, त्यामध्ये पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. पण जे गैरसमज आहे बखाडीबद्दल वगैरेबद्दल, मान्सूनच्या वाऱ्यामध्ये बाष्पयुक्त वातावरण असतं, बाष्प त्यामध्ये संख्या जास्त असते, त्यामुळे या काळामध्ये ढग येत आहेत आणि बखारी वाऱ्यामध्ये नुसते वारे फिरतात, ढगांची गर्दी होत नाही आहे. तुम्ही पाहताय वारं सुटलंय पण आज ढगांची गर्दी ही कालच्यापेक्षा दुप्पट झाली, यापेक्षाही दुप्पट उद्या होणार आहे. भाग घेण्याची टक्केवारी देखील उद्या दुप्पट वाढणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. त्यापेक्षाही चांगली अजून एकवीस तारखेला वाढणार आहे. बावीसपर्यंत हा बराचसा भाग म्हणजे संपूर्ण भाग घेण्याची कव्हरेज एरिया आपण मागच्या कालच्या मेसेजमध्ये सांगितले की बहात्तर तासामध्ये मान्सून पूर्ण भागामध्ये बरसतोय, त्यामुळे काळजी करू नका. विशेष करून ज्यांना कोणाला अजूनही निगेटिव्ह कमेंट करायची असेल त्यांनी बिंदास करा, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण हा व्हिडिओ आणि कालचा मॅसेज तसेच कालचा लाईव्ह तसेच कालचे शॉर्टकट व्हिडिओ हे मात्र सेव्ह करून ठेवा. पुन्हा एकदा आपण हे चॅनलवरती ह्या गोष्टी उद्यासुद्धा बोलणार आहोत. लाईव्ह आजचा काही कारणास्तव बंद आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. जय शिवराय.